विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, काल परवा आपल्या भारत देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी खोल समुद्रामध्ये जाऊन प्राचीन द्वारकाचे दर्शन घेतले. तिथं मयूर पंख अर्पण करून साधना केली आणि ज्यावेळेस ते पाण्यातून वर आले त्यावेळेस ते काय म्हणले माहिती आहे? ते म्हणाले, माझ्यामध्ये साहसापेक्षा श्रद्धा जास्त होती, त्याच्यामुळंच मी खोल समुद्रामध्ये या वयात मी जाऊ शकलो आणि दर्शन घेऊ शकलो, पूजा करू शकलो. अगदी त्याच श्रद्धेनं तुम्हाला स्कॉलरशिपचा अभ्यास करायचा आहे. बालमित्रांनो, तुम्ही पुस्तक तुमचं वाचून तर पूर्ण केलेलं आहे, सगळं सोडवलेलं आहे, मग तुमचं सेमीचं असो की नॉन सेमीचं. मग आता प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करायचा आहे. पाहूया आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेला जो गणित विषयाचा पेपर आहे त्या पेपरमधील प्रत्येक प्रश्नाचा स्पष्टीकरणासह हा भाग. तुम्हीच सांगा, प्रत्येक प्रश्न सोपा होता की अवघड? पहा बरं, आता हा प्रश्न आहे तीन दोन पाच शून्य आठ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून सहा अंकी लहानात लहान विषम संख्या तयार केली असता एकक व शतक स्थानाच्या अंकांचा गुणाकार किती? मग आता लहानात लहान आपल्याला संख्या तयार करायची आहे. मग आता लहानात लहान विषम संख्या, मग लहानात लहान विषम संख्या म्हणजे विषम अंक कोणता ह्याच्यात? विषम अंक आहे पाच. मग आपल्याला काय करावं लागेल? एकक स्थानी पाच घ्यावं लागेल. मग बालमित्रांनो पहा, इथं एकक स्थानी घेतलं पाच, नंतर मोठा अंक कोणता आहे आठ, नंतर याच्यातला मोठा अंक कोणता आहे अजून तीन. आता ह्याच्या पुढं अजून भरपूर इकडं उरलेले सगळे अंक येतील, पण आपल्याला काय सांगितलं, एकक आणि शतक, हे एकक सापडलं, शतक सापडलं, पाच त्रिक पंधरा, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन. समजलं? जास्त पुढं जायची गरज नाही. आपल्याला एकक दशक सापडलं शतक की उत्तर आपल्याला पर्यायामध्ये जे दिसते त्याला टिक करून टाकायचं. नेक्स्ट, निशाने तेराशे पन्नास रुपयास घेतलेली एक वस्तू. आता तिने एक वस्तू घेतली, समजा एक खुर्ची घेतली, तेराशे पन्नास रुपयाला एक खुर्ची घेतली आणि सतराशे तीस रुपयास ती विकली. या व्यवहारात तिला किती नफा किंवा तोटा झाला? आता वस्तू जास्त आहे, किमतीत विकली म्हणजे नफाच झाला, म्हणजे पर्याय क्रमांक एक किंवा चार दोन्हीपैकी येईल. मग आता पटकन काय करायचं आपल्याला, सतराशे तीस वजा तेराशे पन्नास करून बघितल्यावर काय येतंय रे, तीनशे ऐंशी रुपये नफा. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर चार. किती सोपा होता हाही प्रश्न.
पुढचा अठ्ठावीसावा प्रश्न, शेजारील आकृती दुमडून घन बनविल्यास चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? लगतच्या पृष्ठावर येणार नाही म्हणजे कुठं येणार? समोर येणार. मग आपण हे सगळं जर दुमडलं तर चारच्या समोर कोणतं येणार? छत्तीस. म्हणून उत्तर पर्याय नंबर दोन. अतिशय सोपा प्रश्न होता आहे. एकोणतीसावा, त्रिकोणी व चौरस संख्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे म्हणले. मग आता चुकीचे आहे असं शोधणं लई सोपं असतंय, कारण बरोबर तीन असतात. बघा, दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट केल्यास त्रिकोणी संख्या मिळते. दोन संख्यांचा गुणाकार केला क्रमवार, पाच गुणिले सहा आणि त्याला दोन न गुणलं तर त्रिकोणी संख्या मिळते. बरोबर आहे की रे हे विधान? एक ही त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या आहे, हेही विधान बरोबर आहे. पुन्हा दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यास मिळणारी संख्या म्हणजेच वर्ग संख्या चौरस संख्या असते, हेही बरोबर आहे. म्हणजे चौथाच पर्याय आपला आहे जे कसा आहे? चुकीचा. तरी वाचा, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, चुकलं. म्हणून एकोणतीसचं उत्तर पर्याय नंबर चार. तिसावा प्रश्न, बाराने विभाज्य असलेल्या दोन अंकी संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास डावीकडून पाचवी संख्या कोणती? आता बघा, भाज्य आणि विभाज्य हे कशाला म्हणायचं? बाकी शून्य येत असले तर विभाज्य म्हणायचं. मग आता बाराने विभाज्य असलेले म्हणजे आता समजा आता हे भागाकाराचं गणित आहे, पाच भागिले दहा, आता पाच दोन्ही दहा, बाकी शून्य येते. मग ह्याला म्हणायचं भाजक, ह्याला म्हणायचं भाज्य. पण बाकी शून्य येते म्हणून हे झालं विभाज्य आणि हे झालं विभाजक. मग आता बारा आणि विभाज्य म्हणजे असे संख्या शोधायच्यात आपल्याला विभाज्य असलेल्या. म्हणजेच काय रे, पाचच्या पाड्यात जसं दहा येतंय तसं बाराच्या पाड्यातले धडाधड संख्या शोधायच्या. आता बाराची विभाज्य मग कोणते झाले? बाराचा पाडा, एवढे बाराचे विभाज्य झाले. आता हे उतरत्या क्रमानं मांडायचं म्हणजेच काय रे, मोठ्यापासून छोट्यापर्यंत. मग मोठ्यापासून छोट्यापर्यंत मांडल्यानंतर पाचवी संख्या म्हणलं म्हणजे एक दोन तीन चार पाच अठ्ठेचाळ, म्हणून तिसाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. हेही सोपं होतं. एकतीसावा प्रश्न, आफ्रोजने बारा किलोमीटर तीनशे मीटर अंतरापैकी नऊ किलोमीटर पाचशे मीटर अंतर सायकलने पार केले. उर्वरित अंतर तिने धावत पार केले, तर तिने किती अंतर धावत पार केले? हा तर फारच सोपा प्रश्न आहे. किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतर केलं, बारा हजार तीनशे मीटर मधून नऊ हजार पाचशे मीटर वजा केले.
उत्तर आलं दोन हजार आठशे मीटर. म्हणजेच किती किलोमीटर? तर दोन पॉईंट आठ किलोमीटर. म्हणून एकतीसाव्याचं उत्तर पर्याय एक. काय आहे बत्तीसावा प्रश्न? स्वराने मे महिन्यात सहलीला जाण्यासाठी पुणे ते दिल्ली विमानाचे आगाऊ तिकीट पाच हजार सातशे ऐंशी रुपयास काढले. म्हणजे एक एक्स्ट्रा तिकीट काढलं, परंतु काही कारणामुळे तिने ते तिकीट रद्द केलं. आता ते काढलेलं एक्स्ट्रा तिकीट तिनं रद्द केलं. तिला तीस टक्के रक्कम कपात करून उर्वरित रक्कम मिळाली, तर स्वराला किती नुकसान झाले? म्हणजे आता तीस टक्के रक्कम कपात करून कशाचे तीस टक्के? याचे तीस टक्के. मग याचे तीस टक्के किती? पाच हजार सातशे ऐंशीच्या तीस टक्के म्हणजे तीस छेद शंभर. हे शून्य कटलं, हे शून्य, हे शून्य कटलं, हे शून्य. आणि याचं उत्तर किती आलं? एक हजार सातशे चौतीस. आता हे एक हजार सातशे चौतीस रुपये म्हणजे तीस टक्के रक्कम नुकसान झाले तिचं, म्हणजे एवढे रक्कम कपात केली. म्हणून ह्याचं अचूक उत्तर किती? पर्याय नंबर एक. पुढचा तेहतीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? आता विधान चुकीचं असणं हे फार लवकर सापडते बरं का रे, कारण तीन बरोबर असतात. नंबर एक, इष्टिका चिती त्रिमितीय आहे, बरोबर आहे. इष्टिका चितीला बारा कडा असतात, हेही बरोबर आहे. किती कड्या झाल्या आता ह्या? बारा. रेषा किती आहेत ह्या सगळ्या? बारा. हे बरोबर आहे. इष्टिका चितीचे सर्व पृष्ठे चौरसाकृतीच असतात, हे चुकलं, कारण एक रेष लांब असते आणि एक कमी असते, ही आयत आकृती असते, चौरस आकृती नाही. म्हणून तेहतीसचं उत्तर पर्याय नंबर तीन. तरी पुढचं वाचा, इष्टिका चितीची लांबी, रुंदी व उंची मोजता येते, हेही विधान बरोबर आहे. म्हणजे चुकीचं कोणतं? पर्याय तीन. चौतीसावा, सव्वा बावीस हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? किती सोपा प्रश्न आलाय, पेपर सोडवणारे तर उड्याच मारत असतील. पर्याय तीन आणि पर्याय एक हे तर कधीच येणार नाही, कारण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणलंय. मग सव्वा बावीस हजार म्हणल्यावर पर्याय एक आणि चार मध्ये तुम्ही नीट बघितलात तर साडे बावीस हजार म्हणजे किती रे? बावीस हजार पाचशे, आणि त्याच्या अर्धे म्हणजे काय? अडीचशे. म्हणून चौतीसाव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. दरवर्षी असा प्रश्न येतोच बघा. पस्तीसावा, खालील आकृतीची परिमिती किती सेंटीमीटर आहे? आता बघा इथं मापं दिलेली आहेत, पण काही ठिकाणी मापं दिले नाहीत, मग त्याला माप देऊया. आता ही रेषा आहे दोन सेंटीमीटर, म्हणजे ही दोन सेंटीमीटर म्हणजे ही सुद्धा किती आहे? दोन. तसंच ही दोन दिली आहे म्हणजे ही किती झाली रे? ही पण दोन, जे दिलं नव्हतं. त्याच्यानंतर इथं दिले चार सेंटीमीटर, म्हणजे हे जर तुकडा दोन असेल तर इकडला तुकडा दोनच आहे, म्हणजे हे दोन आहे म्हणजे हे सुद्धा दोनच. त्याच्यानंतर हे दोन आहे, हे दोन आहे म्हणजे त्याच्यासमोरचं हे पण दोन आहे. त्याच्यानंतर हे जसं दोन आहे, हे जसं दोन आहे तसं ही पण दोनच आहे, म्हणून हे तर पण दोन <laughs> आलं. त्याच्यानंतर हे दोन आहेत, बरोबर आहे, आणि इकडं सहा आहे म्हणजे इथलं दोन वजा केल्यावर हे चार उरतंय, म्हणजे इथं सुद्धा किती असेल हे? हे असेल चार. लक्षात आलं का? ही एक वेगळी बाजू झाली. तर आता सगळ्याची बेरीज करायची. दोन आणि चार आणि दोन सहा, सात आठ हे नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा हे इथलं एकोणीस वीस एकवीस बावीस, बावीस आणि चार सव्वीस हे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, तीस आणि सहा छत्तीस, म्हणून उत्तर पर्याय नंबर दोन. थोडं विचार केलं की येत आहे.